राज्य सरकारने 15 मार्च रोजी शासन निर्णय काढत 150 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधनं मुख्याध्यापक पद हटविले होते. अशा शाळांमधील शिक्षकांची पदेही कमी केली होती. आता शिक्षक दिनी 5 सप्टेंबरला नवा शासन निर्णय काढत 20 पेक्षा कमी पटसंख्या शाळांमधील 2 नियमित शिक्षकांपैकी एका शिक्षकाची इतरत्र बदली करण्याचे आदेश दिले असता याच आदेशाचे maharashtra राज्य शिक्षक संघटना समन्वय समितीने विरोध दर्शविला आहे. हाच आदेश रद्द करावा ही मागणी करीत समितीच्या वतीने 23 सप्टेंबर रोजी राज्यव्यापी आंदोलन करणार आहे.
राज्यभरातील 20 किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये दोनपैकी एक शिक्षक कंत्राटी तत्वावर नेमण्याच्या शासन निर्णयाला आता विविध पातळ्यांवर विरोध होत आहे. शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेल्या शिक्षकांऐवजी कंत्राटी तत्वावरील शिक्षक नेमणे हा विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी खेळ आहे. हा निर्णय शिक्षणाच्या अधिकाराच्या कायद्याला हरताळ फसणारा आहे, अशी टीका आता maharashtra राज्य शिक्षक संघटना समन्वयक समितीने केली आहे. या निर्णयाचा फटका राज्यातील तांडेवाड्या पाडे येथील लाखो विद्यार्थ्यांसह TET परीक्षा उत्तीर्ण झालेल्या हजारो शिक्षकांनाही बसणार आहे, असे सांगत समितीने 23 सप्टेंबर रोजी आंदोलनाची हाक दिली आहे. राज्य सरकारने 15 मार्च रोजी शासन निर्णय काढत 150 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधून मुख्याध्यापक पद हटवले होते. अशा शाळांमधील शिक्षकांची पदेही कमी केली होती. आता शिक्षक दिनी 5 सप्टेंबरला नवा शासन निर्णय काढत 20 पेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमधील 2 नियमित शिक्षकांपैकी एक शिक्षकाची इतरत्र बदली करण्याचे आदेश दिले आहेत. त्या जागी B.Ed, D.Ed सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती कंत्राटी पद्धतीने करण्याचेही यात म्हटले आहे. शिक्षणाच्या अधिकाराच्या कायद्यानुसार अगदी 2 पटसंख्या असलेल्या शाळांमध्येही शिक्षक आवश्यक आहे. केवळ शिक्षकांना नोकऱ्या मिळाव्यात यासाठी नाही, तर कमी पटसंख्या असलेल्या दुर्गम भागातील विद्यार्थ्यांनाही दर्जेदार शिक्षण मिळावे हा त्यामागचा हेतू आहे. मात्र नेमक्या याच हेतूंना हे 2 शासन निर्णय हरताळ फासत आहेत. राज्यात सुमारे 8,000 शाळांची पटसंख्या 20 किंवा त्यापेक्षा कमी आहे. या शाळांमधील तब्बल 14,000 शिक्षकांना या निर्णयाची झळ बसणार आहे, असे maharashtra राज्य शिक्षक संघटना समन्वयक समितीचे अध्यक्ष अरुण जाधव यांनी स्पष्ट केले.